कहाणी शुक्रवारची जेवतीची ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं काय केलं एका सुईनीला बोलावून आणलं अग अगं सुईणी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरभार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्यांचं डंभ केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरतास बाळंतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणी बाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिलीच खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी ज्युतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय ज्युवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते त्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसन हिरव्या बांगड्या लेणं वर्ज कार्लीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं तांदळाचं धुनं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिच्यावर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालो कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भेल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीच जाण्याची परवानगी घेतली काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे जीवती उत्तर करीते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा तशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे त्यांचा मुलगा वाढता झाला पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली गया वर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलो म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी सुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटात मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मिणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहे ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथे तांदळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढं पानं वाढली मोठा थाट जमला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्याबरोबर आपण राज्य करू लागला तर जशी जीवती दिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण